बोल की, चिडल्यास का?
सगळं माहिती आहे मला.
काय माहीत झालं तुला?
हं, आता तू मला कशाला काय सांगशील, मला सगळं माहिती आहे खरं.
आपण तुला काय माहीत झालं असं? मी काही केलंच नाही नी.
तू मला म्हणलेलास मुलांबरोबर चाललोय पार्टीला.
आम्ही मुलांबरोबरच गेलो होतो.
खोटाडा, अजून तरी खरं बोल रे. काल तिकडनं आल्या आल्या एकशे नव्वदचे एकशे एक्क्याण्णव फॉलोअर्स कसे काय झाले तुझे?
फॉलो केला असेल ना कोणतरी.
हा, कोण तरी नाही, ते फॉलो करण्यात पण ती काव्याच कशी काय होती मला सांग.
अरे बघ, काव्याचा वाढदिवस होता आणि काव्याच्या वाढदिवसाला आम्ही गेलो होतो. तिनं मला फॉलो केला, मी थोडी तिला फॉलो केलंय पहिल्यांदा.
तू मुलीच्या बड्डेला गेलेलास, तू मुलात म्हणून सांगितलंस तिथं.
हां. अगं हो बरोबर आहे, मी मुलांसोबतच गेलो.
खोटंच खोटं, सगळं खोटं बोलायचं. आतापर्यंत काय खरं बोललायस माझ्या बरोबर?
अगं सगळं
कायम सगळं खोटं सांगत यायचं मला. दे मोबाईल दे तुझा, अनफॉलो कर तिला.
घे घे. अगं पण अन कसं कसं वाटलं ते आज कालच फॉलो केलं आणि आज अनफॉलो केलं?
तुला तिचं पडलंय.
बरं ये धर धर, फॉलो अनफॉलो कर चल.
नाही नाही, तुला तिचं पडलंय. नाही राहा तुम्ही, राहा, मी येत नाही तुमच्यामध्ये. धर मोबाईल धर तुझा.
अगं त- हे एव- अरे कालच जाऊन आलो मी, एवढं थोडं प्रेम होते बाई. ते एक काम कर, तूच अनफॉलो कर कर कर.
मम्मी वन, मम्मी टू, दोन दोन मम्मी आहेत तुझ्या.
अरे हे आमच्या आईचे दोन नंबर आहेत, मम्मी वन मम्मी टू असे दोन नंबर सेव्ह केले आहेत. त्यात कशावर पण डाऊट घेतेस तर कोणाला?
ब्लॉक कर तिला, काव्याला.
अरे अनफॉलो केलेस ना आता आणि ब्लॉक कशाला करायचं?
करणार नाहीस.
बरं तिकडे तिकडे.
आणि ते मम्मी टू वरती एकदा कॉल लाव.
अगं खरंच माझी आई, ते माझ्या आईचाच नंबर आहे. थांब बाई लावतो, थांब.
नको राहू दे, त्यांची कामं झाल्यावर लाव.
हम्म.
खरं फोन लावल्याशिवाय जाऊ नकोस.
हा जात नाही.